Audio Jungle.
संस्थेचा सभासद आहे, परंतु पत्रकार या नात्यानं माझं जेव्हा तालुक्यात फिरणं होतं तर बऱ्याच पतसंस्थांच्या वार्षिक सभांना उपस्थित राहणं होतं. पण आजची सभा मला खूप विशेष आवडली. विशेष आवडली दोन गोष्टींसाठी, की अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात सभा, मंजूर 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 ही भानगड नाही इथं. प्रत्येक विषयावर प्रत्येक सभासदांनी आपलं मत व्यक्त केलं आणि डायरेक्टर बॉडीने सुद्धा मत व्यक्त करण्यासाठी लोकांना संधी दिली, वेळ दिला. बऱ्याच सभांमध्ये काय होतं, मोजून तीन साडेतीन ते पाच मिनिटात सभा संपून जाते आणि मग अवांतर विषयावर चर्चा होते. पण इथे मात्र प्रत्येक विषयावर सगळ्या सभासदांनी मनोगत व्यक्त केली. महत्वाची गोष्ट होती दिवाळी वाटप. दादांनी जी सूचना केली ती सूचना त्यांच्या जागेवरती बरोबर आहे, डायरेक्टर बॉडी त्यांच्या जागेवर बरोबर आहे. होतं काय गंमत की दिवाळीमध्ये सभासदांना प्रत्येक तुम्ही किती वस्तू देता आणि कोणती देता हा पार्ट नाही महत्वाचा, पण सभासदांना काय वाटतं का पतसंस्थेने आम्हाला काहीतरी प्रेझेंट दिलं, त्याच्यामुळे ती एक सभासदांची भावना असते. पतसंस्थेने हा एक चांगला निर्णय घेतला की पुण्यावरनं मुंबईवरनं इकडनं तिकडनं वस्तू घेण्यापेक्षा गाव पातळीवर स्थानिक पातळीवर ह्या वस्तू घ्यायच्या, त्याची कोटेशन मागवायची आणि कोटेशन मागवून ज्याचं योग्य कोटेशन असेल त्याला ते कॉन्ट्रॅक्ट द्यायची किंवा त्याच्याकडनं वस्तू घ्यायची. आणि हा सुद्धा एक चांगला निर्णय. तर सांगायचं तात्पर्य काय, पतसंस्थेचं माझ्या माहितीनुसार आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कारभार अतिशय पारदर्शक आणि सच्चाईचा कारभार. दुसरी गोष्ट मला या पतसंस्थेत अशी जाणवते, तालुक्यात आहेत काही पतसंस्था आहेत खूप चांगल्या आहेत, बाकीच्या खराब आहे अशातला भाग नाही, पण सामूहिक निर्णय खूप महत्वाचा असतो. जे आता दादांनी सांगितलं शरदचंद्र पतसंस्था सामूहिक निर्णय घेतात किंवा आपली पतसंस्था सामूहिक निर्णय, वन मॅन शो नाहीये. जिथं वन मॅन शो असतो ना तिथं काही अंशी उन्नीस बीस असतं, परंतु इथं प्रत्येक गोष्टीमध्ये संचालक बॉडी निर्णय घेते, शासन आणि प्रशासन संभेराव साहेब आणि त्यांची टीम आणि डायरेक्टर बॉडी हे एकत्र बसून निर्णय घेतात आणि तो एकत्र बसून निर्णय घेतल्यामुळे तो सभासदांच्या निश्चित हिताचा असतो. बोलण्यासारखं खूप आहे, परंतु साडेबारा वाजले, तीन साडेतीन मिनिटं संपत आली. तर मी आपल्या सर्वांच्या वतीने संचालक बॉडीला शुभेच्छा व्यक्त करतो आणि ते व्यक्त करत असतानाच आपल्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट घडलेली आहे की आपल्या पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन पिंगट साहेब यांची पतसंस्थेच्या फेडरेशनवर डायरेक्टरपदी नियुक्त झाली. ही आपला अभिमान आहे. आज तालुक्यामध्ये एवढ्या पतसंस्था आहेत, एवढ्या पतसंस्थांमधून आपल्या पिंगट साहेबांची जर निवड झाली तर मी सुद्धा या सभेच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देऊन माझे विचार संपवतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी श्री साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था वार्षिक स्नेहसंमेलन अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडत असताना मी एकच सांगू इच्छितो की आपल्या साईकृपा पतसंस्थेची ही नवीन शाखा काळेवाडी या ठिकाणी ओपन होत आहे. आपण सर्वांनी त्या शाखेचा.
चांगला प्रसि- प्रतिसाद घ्या आणि या साईकृपा पत
दोन मिनिटं सगळ्यांनी बसून राहा, तिकडे जेवण चालू झालं नाही अजून.
या साईकृपा पतसंस्थेला आणि संचालक मंडळाला आणि त्या शाखेवरती सल्लागारपणे काम करत असताना सर्वांना मनपूर्वक अशा लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.